हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता वाजलेले आहेत पावणे सहा वाजलेत आणि आत्ता मी टेरेसवरती आलते सहा वाजता साडेपाच वाजता. तर म्हटलं चला पंधरा मिनटामध्ये आपण रील्स वगैरे बनवूयात आणि नंतर मग संध्याकाळचं बनवायचं आहे स्वयंपाक. सो आत्ता रुद्रांश खाली झोपलेला आहे, ह्यांची सुट्टी आहे. तर मग बाहेर गेलतो. तर आज बाहेरचा ब्लॉग्स का काढला नाही, कारण की मंगळवार आहे आणि सकाळी अजिबात लाईट नव्हती. माझ्या मोबाईलमधली पूर्ण चार्जिंग संपली होती. तर मग मी मोबाईलसोबत नव्हता नेला. मग आम्ही बाहेर गेलो थोडंसं हॉस्पिटलमध्ये, रुद्रांशला न्यायचं होतं, मग हॉस्पिटलमध्ये पण नेलं आणि मग आत्ता आलो तर रुद्रांश आल्या आल्या झोपलेला आहे. सो म्हटलं चला रील्स वगैरे काढूयात आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक आहे तो पण बनवायचा. आणि सकाळी तर काही नाही, आज नाश्ताच बनवलेला होता, पोह्याचा नाश्ता बनवला होता. मग म्हटलं की दुपारच्याला वरण वरण भात फक्त साधं बनवलं आणि लगेच मग जेवण केलं. मग लगेच बाहेर गेलो, बाहेर पण थोडंसं फिरलो आणि मग आत्ता यायला मला वाजले सहा सहा नाही म्हणजे पाच पाच सव्वा पाच वाजले. मग लगेच चहा वगैरे केला आणि मग लगेच म्हटलं चला तो झोपलेला आहे तोपर्यंत रील्स वगैरे बनवून घेऊयात. आणि कारण की आज माझा व्हिडिओ पण एडिटिंग करायचा राहिला आहे आणि मेन म्हणजे आज सुट्टी आहे, तरी पण आम्ही सकाळी लवकर उठलो. म्हणजे बाहेर जायचं होतं म्हणूनच उठले, रोजच्या टायमिंगलाच उठले. तर म्हटलं चला बाहेर पण आलोत, पण आजचा व्हिडिओ आहे तो एडिटिंग करायचा राहिला आहे. सो मी परवा दिवशी दोन व्हिडिओ एडिटिंग करून ठेवले होते म्हणून जमलं नाही, तर मला आजचा एक व्हिडिओ पण नव्हता एडिटिंग केलेला. तर म्हटलं चला आत्ता रील्स वगैरे काढले आणि आत्ता बनवायचा आहे संध्याकाळचा स्वयंपाक. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा. तर चला आता स्वयंपाक बनवायला घेऊया. सो मी आज बनवणार आहे जी पुरणपोळीत आमटी असते ना, तर फक्त मी आमटी कशी बनवायची तर आज त्याचा व्हिडिओ बनवते. कारण की काल पण मी ना म्हणजे पुरणपोळी फक्त पुरणपोळी कशी बनवायची पुरण शिजल्यापासनं, तर ती कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि आज दाखवणार आहे आमटी. आणि काय होतं की पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा म्हटलं आणि पूर्ण एका व्हिडिओमध्ये बसवायचा म्हटलं की काय काय टाकतोय आपण त्याला, कशी बनवायची, तर ती नाही सांगण्यात येत. त्याच्यामुळं म्हटलं चला की आज फक्त आपण पुरणपोळीचा ह्याचा आमटीचा व्हिडिओ बनवूयात. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर घेतलेला आहे मी चार लवंगा, चार मिरे आणि दालचिनीचा थोडासा तुकडा. तर तो काय करायचा आहे आपल्याला, अगदी थोडंसं तेल टाकलं किंवा न तेल टाकता पण गरम कढईमध्ये फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ते भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे खोबरं, लसण आणि आल्याचा छोटा तुकडा, तो पण आपल्याला थोडंसं तेल टाकून छान भाजून घ्यायचा आहे. आणि मग ते छान भाजल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे कांदा. तर मी साहित्य काढलेलं आहे ते तुम्हाला दाखवलेलंच आहे की काय काय काढलेलं आहे. आणि कांदा थोडासा जास्त वापरायचा म्हणजे आमटी घट्ट पण होती आणि टेस्टीला पण छान लागते. फक्त काय करायचं आहे की आपल्याला हे सगळं आहे हे छान भाजून घ्यायचं आहे. मी खोबरं लसण ते पण छान भाजून घेतले आणि मेन म्हणजे कांदा, कांदा सगळं छान भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी मी इथं मोठ्या साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत, तर बारीक कट करून घेतले तरी चालतं आहे किंवा उभा कट करून घेतला तरी पण चालतोय. आणि ते आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं जास्त, म्हणजे काय होतं की कांदा भाजतो आणि वाटल्यास तर ना थोडंसं मीठ पण टाकायचं, म्हणजे मीठ टाकलं ना लवकर कांदा भाजून घेतो. अगदी बघू शकता ब्राऊन म्हणजे थोडासा काळपट काळपट कलर झाला आहे, म्हणजे आमटीला पण ना थोडासा काळपट कलर छान दिसतो आमटीमध्ये. तर आता हे सगळं आहे सगळं मी गार करून घेते आणि गार झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं घ्यायचं आहे. तर आमचं काय झालं, थोडंसं मिक्सरचं भांडं खराब झालं असल्यामुळं ना खोबरं आहे ना, तर बघू शकता मी खोबरं टाकले पण ते थोडंसं म्हणजे मोठालंच राहतं. आणि ह्याच्यामध्ये टाकायची थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर टाकली तर बघू शकता हे पूर्ण आहे मिक्सरला काढलेली पेस्ट ती ग्रीन झाली आणि ही तेलामध्ये परतली ना आमटीला छान असा काळपट थोडासा कलर येतो. आणि हे आहे पुरणातलं पाणी जे की पुरण शिजवलेलं आहे त्यातलं मी काढून घेतलं आहे, म्हणजे पुरण वाटायला सोपं जातं. आणि ह्याच पूर्ण पुरणाचं जे आपल्याला पाणी काढायचं आहे ना त्याचीच आपल्याला पुरणाची पुरणपोळीची आमटी बनवायची, तो आहे तो फक्त मसाला आहे. तर आत्ता टाकते मी ह्याला फोडणी. जेवढं आपण पुरण पुरणामधलं पाणी जास्त काढू ना ते जर कमी वाटत असेल ना तर थोडंसं पुरणाची डाळ आहे ती पण ह्याच्यामध्ये वाटून घेतली तरी चालतं, किंवा भरपूर पाणी असेल तर मग पुरणाची डाळ वगैरे घ्यायची गरज नाही. मी ह्याच्यामध्ये पुरणाची डाळ अजिबात नाही वापरली, कारण की कुकरमध्ये लावल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी भरपूर होतं, तेवढ्या पाण्यामध्ये छान भाजी टेस्ट लागते. तर तेल टाकलं की आपल्याला ह्याला जिरे मोहरी वगैरे काहीच नाही घालायचं, लसण तर आपण अगोदरच घातला आहे, फक्त फोडणीमध्ये तेजपत्ता आणि जेवढा पण आपण मिक्सरला लावलेला मसाला आहे तेवढा टाकायचा. आता कोथिंबीर टाकली तरी चालते किंवा नाही टाकली तरी चालते, पण आपल्याला जर थोडंसं डेकोरेशन छान दिसायचं असेल तर आपण थोडीशी वरतून टाकू शकतो. पण आपण मिक्सरला जर लावली ना तर ह्या आमटीची टेस्ट पण खूप भारी येते आणि दिसायला पण आमटी एकदम छान दिसते आपण कोथिंबीर म्हणजे मिक्सरला लावताना टाकली तर. तर बघू शकता आत्ता हे आहे, मी अगोदर जो कांदा आणि सगळा मसाला आहे ना तो मी तेलामध्ये छान भाजून घेतला ना, त्याच्यामुळं हा मसाला तेलामध्ये भाजायला जास्त वेळ पण नाही लागत आहे, लवकर भाजतो आणि आमटीला एकदम छान कट येतो. तर बघू शकता आता मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे थोडंसं मीठ, मिठाने मसाला लवकर शिजतो आणि माझ्याकडनं कढीपत्ता आहे तो विसरला होता अगोदर टाकायचा, पण मसाल्यामध्ये टाकला तरी पण चालतो, कारण की ह्याच्यामध्ये भरपूर तेल सुटतं त्याला, आणि किंवा फोडणीमध्ये टाकला तरी पण चालतो, पण मी माझ्याकडनं विसरला म्हणून मी वरतून टाकला. शक्यतो मी फोडणी घालतानाच टाकत असते.
आता परत आपल्याला ह्याला छान भाजून घ्यायचे. असं जर चटचटीत तेल सुटलं की असं समजायचं की आपला मसाला आहे तो एकदम परफेक्ट भाजलेला आहे, म्हणजे आमटीला एकदम छान टेस्ट येणार. बघू शकता पूर्ण तेल सुटलं आहे मसाल्याला, अजिबात मसाला कच्चा वाटत नाही आणि कढईतला पूर्ण म्हणजे अशा सगळ्या साईडने तेल सुटले. आणि आत्ता मी टाकते हळद. हळद उशिराच टाकायची, कारण की काय होतं की हळद अगोदर टाकली तर मसाला क म्हणजे हळद त्यातली करपू शकते. आणि आत्ता टाकते वरतून मसाला, कारण की ही आमटी जेव्हा मी बनवत आहे ना तेव्हा जे मी काळं तिखट, माझा कांदा लसूण मसाला संपलेला होता, त्याच्यामुळे ही लाल तिखट आहे ही मी वरतून घालते. नाहीतर काळा म्हणजे कांदा लसूण मसाला जर असेल ना तर मग आपल्याला लाल तिखट घालायची गरज नाही. डायरेक्ट तो मसाला आहे तो एक चमचा किंवा दोन चमचे टाकायचा, भाजी एकदम मस्त होती. आणि आत्ता मसाला छान भाजल्याच्या नंतर जे मी पुरणातलं पाणी काढून ठेवलेलं आहे ते टाकते. आणि आत्ता आपल्याला आमटी किती पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे ना तेवढं पाणी एकदाच टाकायचं आहे. परत परत त्याच्यामध्ये वरतून गार पाणी अजिबात नाही टाकायचं, कारण की काय होतं गार पाणी टाकलं तर भाजीची म्हणजे आमटीची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. आणि तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर भरपूर टाकू शकता किंवा भातासोबत थोडीशी घट्टच चांगली लागते, जास्त पातळ पण नाही लागत आहे. आणि ह्याच्यामध्ये बघू शकता हे खोबरे माझ्याकडनं राहिलं होतं, मिक्सरमध्ये बारीक होत नाही. आणि ह्याला ना आता पाच ते सहा मिनटं छान कमी गॅसवरती शिजवून द्यायचं आहे. बघू शकता आमटी एकदम मस्त झाली, कट आलाय आणि घट्ट पण झाली. तर तुम्हाला आमटीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.